कोल्हापूर महानगरपालिकेच्या कार्यकक्षेमध्ये पंचगंगा नदी प्रदूषण नियंत्रण करण्याकरिता महापालिकेच्या वतीने विविध उपाययोजना करण्यात येतात. राजाराम बंधारा परिसरात काही प्रमाणात जलपर्णी असल्याचे महापालिकेच्या निदर्शनास आले होते. पाण्याच्या प्रवाहाबरोबर जलपर्णी वाहत आल्याने पाणी प्रदूषित होऊन त्याचा धोका जलचरांना होण्याची शक्यता आहे. याची दखल महानगरपालिकेने वेळीच घेत पाण्याच्या प्रवाहामधील जलपर्णी बोटीच्या साहाय्याने बाहेर काढण्यात आली. या मोहिमेला अग्निशमन विभागाचे चार कर्मचारी व पाणी पुरवठा विभागाचे पाच कर्मचारी बोटीच्या साहाय्याने सुमारे एक ट्रॉलीभर जलपर्णी काढण्यात आली. सदर मोहीम जल अभियंता नेत्रदीप सरनोबत, मुख्य अग्निशमन अधिकारी मनीष रणभिसे, पर्यावरण अधिकारी समीर व्याघ्रांबरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.